श्री गुरुदेव दत्त. जो नशिबात असेल तेच होतं. गोष्ट लग्नाची. रावणाने मुलगी झाल्यानंतर ब्रह्मदेवाला विचारले, या मुलीचे लग्न कोणाबरोबर होणार आहे? ब्रह्मदेवाने कुंडली पाहून सांगितले, समोर लहान झाडूवाला मुलगा दिसतो आहे, त्याच्याबरोबर होणार आहे. रावणास राग आला. माझी मुलगी या झाडूवाल्याला द्यायची ही शक्य नाही. नोकरांना सांगितले, या याला समुद्रात फेकून द्या. नोकरांनी त्याचा अंगठा कापला व त्याला समुद्रात फेकून टाकले. तो मुलगा वाहत वाहत एका बेटावर पोचला. तिथला राजा वारला होता. लोक हत्तीच्या सोंडेत माळ देऊन त्यामागे फिरत होते. हा मुलगा दिसल्याबरोबर त्याच्या गळ्यात माळ घातली. लोकांनी त्यास त्या बेटावरचा राजा म्हणून स्वीकारले. मुलगा वयात आला. रावणाची कन्या उपवर झाली. बेटावरचा राजा म्हणून रावणाने आपल्या मुलीचा विवाह त्या मुलाबरोबर लावून दिला. रावणाने पाहुणचाराकरिता जावयास बोलावले. रावण म्हणाला, ब्रह्मदेव पण हल्ली खोटं बोलतात. त्यांनी सांगितले होते की माझ्या मुलीचे लग्न झाडूवाल्या मुलासोबत होणार आहे. म्हणून आपण तर राजकुमार आहात. राज म्हणाला, माफ करा मामा, मी तोच मुलगा आहे. पायाचा अंगठा दाखविला व मग रावणास खात्री पटली. या ब्रह्मदेवाच्या गाठी असतात म्हणून म्हणतात, जोड्या स्वर्गातच बनतात. श्री गुरुदेव दत्त.